मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ अक्षरशः वाऱ्यासारखा व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक पिसाळलेला बैल चक्क लॅम्बोर्गिनी कारचा चुराडा करताना दिसतोय. हा बैल धावत आला आणि थेट कारवर उडी मारून तिचा चुराडा करून पुढे निघून गेला. हा व्हिडिओ पाहून बहुतांश नेटकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे, कारण या कारची किंमत जवळपास 4 ते 5 कोटी रुपये इतकी असते आणि इतक्या महागड्या कारचा अवघ्या काही सेकंदात बैल चकनाचूर करून निघून गेला. बरं, हा बैल एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं त्यापुढेही एका रिक्षाचाही चुराडा केला. त्यानं उडी मारून रिक्षा पलटी केली. मित्रांनो, खरी गंमत अशी आहे की हे व्हिडिओ खरे नाहीत. होय, हे व्हिडिओ AIच्या मदतीने तयार करण्यात आले आहेत. सध्या जगभरात AIची प्रचंड चर्चा आहे. इतक्या विविध प्रकारच्या AI websites आल्या आहेत की अगदी लहान मुलंसुद्धा हव्या त्या प्रकारचे व्हिडिओ तयार करत आहेत. बरं, त्यात AIमुळे इतके वास्तववादी व्हिडिओ तयार होतात की कोणता खरा आणि कोणता खोटा हे ओळखणंही कठीण होतं. आणि हीच गोष्ट या लॅम्बोर्गिनी कार आणि त्या रिक्षाच्या व्हिडिओमध्ये घडताना दिसत आहे. हा व्हिडिओ कुठल्या तरी AI वेबसाईटद्वारे तयार करण्यात आला आहे, पण या व्हिडिओमधील डिटेलिंग इतकं जबरदस्त आहे की घटना खरीच घडली आहे असं वाटतं आहे. मात्र वास्तवात अशी कोणतीही घटना घडलेली नाही आणि ती तशी घडली असती तर लोकांनी ढिगभर व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर शेअर केले असते, कारण 4 कोटींची गाडी फुटणं ही भारतासारख्या देशात काही छोटी गोष्ट. मित्रांनो, हा व्हिडिओ AI कलाकारी या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. लक्षवेधी बाब म्हणजे या व्हिडिओ 32 कोटींहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. यावरून नेटकरी या व्हिडिओबाबत किती उत्सुक आहेत हे स्पष्ट होत आहे. तसेच नेटकरी या व्हिडिओबद्दल आश्चर्य व्यक्त करत आहेत. असो, तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ कसे वाटले? तुम्हीही आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा मित्रांनो. धन्यवाद.